सिद्धयोगाच्या मार्गावर हा अनुभव आहे कुमारी पन्ना नायक. मी गेल्या 4 वर्षांपासून बाबांकडे जात असते. माझे वडील बाबांचे मोठे भक्त आहेत आणि गेल्या 9 वर्षांपासून ते बाबांकडे जात आहेत. मी गणेशपुरीला त्याच्या आधी जाऊ शकले नव्हते, कारण त्यावेळी एकतर मी अगदी लहान होते आणि आमच्या गावी शिकत होते. आता माझ्या वयाला 15 वर्षे पूर्ण झाली असून मी SSCच्या वर्गात शिकत आहे. मुंबईच्या शाळेत नाव दाखल केल्यानंतर मी माझ्या वडिलांसमोर नियमित गणेशपुरीला जाऊ लागले. वडिलांबरोबर नियमित गणेशपुरीला जाऊ लागले. हळूहळू बाबांच्या विषयी मला सहजच प्रेम, भक्ती, श्रद्धा वाटू लागली. बाबांनीही माझा स्वीकार केला, त्यामुळे मी धन्य झाले, भाग्यवान झाले. बाबांच्या आज्ञेवरून मी घरीसुद्धा गीता आणि विष्णू सहस्त्रनाम यांचा पाठ करू लागले. मी संस्कृत शिकले नव्हते तरीसुद्धा माझा पाठ उत्तम होत असे आणि आता तर मला विष्णू सहस्त्रनाम तोंडपाठ झाले आहे. बालपणापासून दूर खेड्यात वाढल्यामुळे शहरातील चैनी आणि शौकीन वातावरणापासून मी दूर राहिले होते. त्यामुळे बाबांच्या सहवासात येताच माझा भगवत भक्तीचा मार्ग खुला झाला आणि जीवनात प्राप्त करण्यायोग्य असा गुरुकृपारूपी सर्वश्रेष्ठ शक्तिपात योग मला प्राप्त झाला. आता मी दर शनिवारी, रविवारी आणि लहान मोठ्या सुट्ट्यांच्या दिवसांत आश्रमात राहत असते. गेल्या वर्षी मी दिवाळीच्या सुट्टीत आश्रमात राहायला गेले होते. त्यावेळी बाबांनी मला रत्ना नावाच्या एका ध्यानाभ्यासी मुलीजवळ ध्यानाला बसायला सांगितले. त्यावेळी ध्यान म्हणजे काय आणि ते कसे केले जाते याची मला मुळीच कल्पना नव्हती. पण गुरुदेवांची आज्ञा म्हणून मी ध्यान मंदिरात गेले आणि रत्नाजवळ बसले. मी काय करू असे मी रत्नाला विचारले. तिने मला जप करायला सांगितला. मी 3-4 दिवस जप केला, पण मला काहीच अनुभव येईना. मला काय अनुभव येतात ते बाबासुद्धा रोज विचारित. आश्रमाच्या मंदिरात पुष्कळ सिद्ध विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ध्यान करीत असतात. सुट्टी असली म्हणजे तर तिथे बसायलाही जागा मिळत नाही आणि सर्वांना पाळीपाळीने ध्यानाला बसावे लागते. आम्ही मंडळी ध्यानाला बसलो म्हणजे मधूनच बाबा ध्यान मंदिरात एखादी चक्कर मारत असत. मी तिथे बसू लागल्यापासून 5व्या दिवशी बाबा तिथे आले आणि त्यांनी आपल्या 2 बोटांनी माझ्या दोन्ही डोळ्यांना स्पर्श केला. मग भ्रूमध्यात पकडून माझे मस्तक 2-3दा हलवले. तात्काळ माझे डोळे बंद झाले आणि माझे ध्यान लागले. त्या दिवशी मला आसनावरून उठावेसेही वाटेना आणि पायसुद्धा पद्मासनातून सुटेनात. त्या दिवशी मी ध्यानात दिव्य आनंदाचा अनुभव घेतला. तो आनंद अजूनही कधीकधी मिळत असतो. अशा प्रकारचे ध्यान मला 2-3 वेळा लागले. पुन्हा एक दिवशी बाबांनी माझ्या मस्तकाला स्पर्श केला. त्या दिवसापासून मला गाढ ध्यान लागू लागले. सकाळ संध्याकाळ मी ध्यान मंदिरात बराच वेळ ध्यानात बसत असे. ध्यानात मी गोल गोल घुमत असे आणि डोलत असे. माझे हातही अनेक प्रकारे फिरत होते आणि बोटांच्याही अनेक मुद्रा होत होत्या. असे ध्यानातून उठल्याबरोबर इतर लोक मला सांगत असत. या योगमुद्रा होत्या हे नंतर समजले. अशा तऱ्हेने ध्यान करता करता माझ्या जीवनात परिवर्तन होऊ लागले. उगीचच वाटणारी भीती, क्रोध, हट्टी स्वभाव आणि माझे दोष हळूहळू कुठे नाहीसे झाले ते समजलेही नाही. शरीर नेहमी ताजेतवाने राहू लागले. मन शांत झाले. माझी डोकेदुखी बरी झाली. पूर्वी मला अभ्यासात रुची वाटत नसे, पण आता वाटू लागली आणि माझी शिक्षणात उत्तरोत्तर प्रगती होऊ लागली. माझ्या वृत्तीत एक प्रकारची प्रसन्नता निर्माण झाली. आता माझी मनस्थिती प्रसन्न बनली असून माझी प्रतिभाही जागृत झाली आहे. मी घरी देखील ध्यानाला बसत असते. मला लाल आणि श्वेत ज्योतींचे दर्शन होत असते. त्यांच्या सौंदर्याचे वर्णन मी शब्दांनी करू शकत नाही. काही दिवसांपूर्वी ध्यानात सोहम मंत्राचा अतिशय सुरेल उच्चार आपोआप होत असे आणि त्यामुळे अंतरात आनंदाच्या उर्मी उसळत असत. सारे घर त्या मधुर ध्वनिलहरीच्या गुंजनाने भरून जात असे आणि कुटुंबातल्या सर्व मंडळींना त्या ऐकू येत. 1-1.5 तासपर्यंत हा जप चालू राहत असे. एकदा बाबा दिल्लीला होते तरीसुद्धा त्यांचे मला शिवरूपात प्रत्यक्ष दर्शन झाले. ते रूप अतिशय सुंदर, सौम्य आणि शांत होते. बाबांच्या दर्शनाने मी धन्य झाले. मी बाबांना नमस्कार केला. माझे हृदय आनंदाने भरून गेले आणि मी जोरजोरात हसू लागले. 2 दिवसांनी बाबांनी स्वप्नात येऊन सांगितले की तुला फार सुंदर आणि उच्च ध्यान लागू लागले आहे. त्यांनी मला अत्तराची बाटली दिली आणि ते अत्तर अंगाला लावायला सांगितले. त्या काळी घुमणे, डोलणे अशा कितीतरी योगक्रिया मला होत असत. आता हिचा 1.5 तास हिच्या आतून सोहमचा मंत्रोच्चार होतोय आणि अख्ख्या घरात तो मधुर आणि मंजूळ नाद सगळं सर्वत्र पसरतोय. किती हे लहान लहान आहेत सर्व साधिका. आणि तिथे बाबा मुक्तानंदांच्या इथे भगवान नित्यानंदांनी एक शाळा पण होती, म्हणजे जिथे त्या गावातली किंवा आसपासची काही मुलं तिथे वस्ती करून राहत होती त्या शाळेत पण. आणि आता हे आपण जे पुस्तक मागवलंय तर ते मोहनदादांनी मागवले ते पुस्तक, तर ते त्या बाबा नित्यानंदांच्या शाळेत शिकले, शाळेत किंवा तिथल्या ज्या जे लहान मुलांचं राहण्याचं वसतिगृह होतं तिथे शिकलेले आहेत. आणि त्या वसतिगृहाच्या इथेच आता ध्यान मंदिर आहे आणि तिथेच बाबांची, मुक्तानंद बाबांची समाधी आहे. तर तिथेही मुलं सगळी ओळीने झोपायची सुद्धा, तिथेच जेवण व्हायचं, तिथेच झोपायची, तिथेच ध्यानाला, हे सगळं वर्णन. आणि त्यावेळेला ही लहान लहान मुलांवरती एवढे संस्कार झालेत ना, ते सगळे साधक आता मोठे आहेत, 70, 75, 65 वर्ष वयाचे. आणि आत्ताही त्यांच्या डोळ्यांमध्ये आता मला माझी ज्या साधकांची भेट झाली, रामकृष्ण क्षत्रिय म्हणून आहेत, तर त्यांच्या डोळ्यात पण त्यांनी मला पहिल्यांदा गणेशपुरीत गणेशपुरीला ते आम्ही एकत्रच गेलो होतो, तर त्यावेळेला त्या बाबांचा जसा फोटो आला तर त्यांचे डोळे पाण्याने भरून ते वाहत होते. म्हणजे इतकं ते, कारण बालपणी पूर्ण संस्कार झालेले हे जीव आहेत की ज्यांना गुरुसहवास प्रत्यक्ष सदेही लाभला आणि त्यामुळे ते बाबांचे फोटो बघून असे इतकं हे आहे झाले म्हणजे खूपच ते भाव, कारण हे ह्या साधिका आणि त्यांचं वय आत्ता एकच आहे, त्यामुळे मी प्रत्यक्ष ह्या दोन साधकांना तरी अनुभवले की ते इतक्या कौतुकाने आपल्या सद्गुरूंच्या आठवणी सांगतात आणि म्हणजे भाव दाटून येतात. आता ती पुढे साधिका म्हणते की उन्हाळ्याच्या सुट्टीत मी आश्रमात राहायला गेले. माझे फार सुंदर ध्यान लागू लागले. मला नीलबिंदू दिसू लागला. तो अतिशय तेजस्वी होता. चमकत चमकत तो दिसेनासा होई. तो कुठून येऊन कुठे जात असे ते समजत देखील नसे. माझ्या परीक्षेचा रिझल्ट 3 दिवसानंतर आला असता, 3 दिवसांवर आला असताना माझा आणि माझ्या भावाला परीक्षेत पहिला नंबर आला आहे असे कुणीतरी येऊन सांगत आहे असा मला दृष्टांत झाला. पण त्यावर माझा विश्वास बसेना, म्हणून ही गोष्ट मी कुणाला सांगितली नाही. पण जेव्हा असे खरंच घडून आले तेव्हा मात्र मी आश्चर्यचकित झाले. आमच्या आश्रमातल्या सिद्ध विद्यार्थ्यांना अशा रीतीने पुढे होणाऱ्या गोष्टींचे दृष्टांत होत असतात. एका मुलीला ध्यानात बाबांनी सुवर्ण मुकुट घातला असून ते पितांबर नेसले आहेत असे दिसले. पुढे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तसेच झाले. कोणीतरी भक्ताने बाबांच्या मस्तकावर सुवर्ण मुकुट घातला होता आणि त्यांना पितांबर नेसवला होता. बाबांच्या परवानगीने मी त्यांच्या बरोबर महाबळेश्वरी गेले होते. तिथे इतर मुलींच्या बरोबर मी ध्यानाला बसत असे. त्यावेळी मला नव्या नव्या मुद्रा होऊ लागल्या. एक दिवशी मला शिवदर्शन झाले. ध्यानात सोहमचा जप तासन तास चालत असे. तऱ्हेतऱ्हेच्या मुद्रांबरोबर मला ओम गुरुदेव दत्त हा जपसुद्धा होत असे. 2-3 दिवस हा जप माझ्या हा जप माझ्या श्वासोश्वासावर आणि जिभेवर नाचत होता. एक दिवशी मी महाबळेश्वरच्या सुंदर बगीचात फिरत होते. त्यावेळी पक्ष्यांच्या मधुर कूजनातही मला सोहमचा ध्वनी ऐकू येऊ लागला. तो ध्वनी ऐकून म्हणजे पक्ष्यांच्या किलबिलाटातही तिला सोहमचा आला ऐकू आला, कारण सर्व निर्मिती ओंकारातनंच झालेली आहे. त्यामुळे झाडं, पानं, फुलं, फळं हे सगळ्यांमध्ये तो ध्वनी आहेच आहे, पण तो ऐकू येणं ही किती मोठी आणि एवढ्या लहान वयाच्या साधिकेला, जे कृष्णमूर्तींना हे सर्व ऐकू यायचं, निसर्गातले ध्वनी ऐकू यायचे आणि कितीतरी दूरवर असले तरी सुद्धा आधी त्यांना ध्वनी ऐकू यायचे. जे कृष्णमूर्ती त्या अवस्थेचे महान सत्पुरुष आहेत. तर आता त्यांच्या अनुभूती मी वाचलेली आहे, पण ह्या साधिकेला पक्ष्यांच्या आवाजामध्ये सोहमचा ध्वनी ऐकू येणे मोठी गोष्ट आहे. तर त्यावेळी पक्ष्यांच्या मधुर कुजनातही मला सोहमचा ध्वनी ऐकू येऊ लागला. तो ध्वनी ऐकून मी आनंदाने भरून गेले. माझ्याबरोबर त्यावेळीची माझी मैत्रीण मालती आता स्वामी चिद्विलासानंद ध्यानाला बसत असे. आत्ता जे पुढचा उत्तराधिकारी आहे ती स्वामी चिद्विलासानंद आहे. तर हिच्याबरोबर ते आपण बसत होत्या, सगळ्या लहान वयाचे हे ध्यानाला बसत माझ्याच बरोबर त्यावेळची माझी मैत्रीण मालती, जी आता स्वामी चिद्विलासानंद आहे, बाबांची पुढची उत्तराधिकारी आहेत. ह्या परदेशातच असतात, म्हणजे जास्तीत जास्त तिथेच त्या सेवा देतात. तिला एक दिवशी ध्यानात ज्योतिर्मय गुरुदेव, सर्व विभूषित गुरुदेव, आत्मरूपी गुरुदेव असे शब्द स्फुरू लागले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे सारे शब्द बोलत होती, ती आणि ती सारी स्वरूपे मात्र माझ्या नजरेसमोर उभी राहत होती. मला अतिशय आनंद झाला. मी ध्यानात मस्त होऊन गेले. ध्यानानंतर तंद्रावस्थेत मी स्वतःलाच अनेक योगक्रिया करताना पाहिले. आधी मला माझे भयंकर स्वरूप दिसू लागले म्हणून मी घाबरले, पण नंतर मात्र मला माझे शांत आणि सौम्य स्वरूप दिसू लागले. मालतीसुद्धा अनेक आसने होत असलेली मालतीला सुद्धा अनेक आसने होत असलेली मी पाहिली. एके दिवशी नीलबिंदूमध्ये मला भगवान नित्यानंद, शिर्डीचे साईबाबा, गुरुदेव मुक्तानंद बाबा आणि इतर महात्म्यांची दर्शने झाली. कधी कधी मला निरनिराळ्या निरनिराळ्या रंगांच्या ज्योती दिसत असत. एक दिवशी ज्योतीबरोबर एक सफेद रंगाचा अंडाकार गोल दृष्टीस पडला. एकदा ध्यानात मला सौम्यरूप धारण केलेल्या देवीचे दर्शन झाले. तात्काळ माझ्या मुखातून तिची स्तुती बाहेर पडू लागली. एक दिवशी अग्निज्वालेत एक रथ असून त्यात एक दिव्य पुरुष बसला आहे असे दृश्य दिसले. एक दिवशी एका सुंदर कुमारिकेने माझ्या कपाळी कुंकू लावलेले मला दिसले. अशा रीतीने माझी साधना चालू आहे. मन सदैव प्रफुल्लित राहते आणि कधी काळजीच वाटत नाही. कोणी अपशब्द बोलले तरी त्याचे काही वाटत नाही. ध्यान करण्याचे माझ्या अभ्यासात काहीही विघ्न आले नाही. ध्यान करण्याने माझ्या अभ्यासात काही विघ्न आले नाही. उलट ध्यानामुळे मला अभ्यासात मदतच झाली, कारण माझी स्मरणशक्ती वाढली. परीक्षेच्या वेळी सर्व काही आतून स्फुरू लागले आणि परीक्षेत माझा पहिला नंबर आला. गुरुकृपेचाच हा सर्व परिणाम आहे. या सर्व गोष्टींमुळे मी बाबांची अत्यंत ऋणी आहे. तर असा हा कमी वयातल्या साधिकेचा दुसरा अनुभव आहे. तिसरा अनुभव आहे.